शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण पाहतोय आता हे प्लॉट आहे, पूर्ण प्लॉट हा पिवळेपणा दिसतोय. आपल्याला सुद्धा लक्षात आलं असेल की या प्लॉटमध्ये जरा फेरसची झिंकची कमतरता जाणवते. पण काय होतंय, आपल्या शेतकऱ्यांकडून बऱ्याचशा गोष्टी चुकतात. आता अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपण काय करतो, आता आलं पिवळं पडलं, आपल्याला फेरस सोडावं लागेल. पण जर आपण तेच आलं आपलं पिवळं पडणार आहे, आपल्या याच्यात आल्याला एक दोन ठिकाणी जे आहे पिवळेपणा दिसतोय, फेरस डिफिशियन्सी येणार आहे, प्रिव्हेंटिव्हमध्ये सोडलं तर किती फायदा होणार आहे. आता बघा, आता आपण पिवळेपणा आला, फेरस सोडू, त्याच्याने त्याचा रिझल्ट आठ दिवसांनी येणार आहे. म्हणजे ज्यावेळेस शेंडा हिरवागार निघणार आहे त्यावेळेस अद्रक हिरवीगार दिसणार आहे, पण तोपर्यंत अद्रक पूर्ण पिवळं दिसतो. सध्याचं वातावरण आहे, आता ऑगस्ट संपत संपत आला, सप्टेंबरमध्ये जो हीट तयार होईल, त्यामुळे काय होईल, ठिपक्याचा करपा म्हणजे फ्युजारियम सारख्या बुरशींचा प्रादुर्भाव पण जास्त होईल, ठिपका जास्त वाढून जाईल. आणि आपण मागचा जो व्हिडिओ टाकला होता आपल्या यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर, की पिवळ्या पानावरच जास्त रोग येतो. मग काय होते, पतले पानं जे आहे धुक्यांमुळे जास्त खराब होतात. बऱ्याचशा ठिकाणी जास्त डेफिशियन्सी असल्यामुळे काय होतं, पानं पूर्ण सफेद होऊन जातात. मग आपण काय करायचं, त्याचा प्रिव्हेंटिव्हमध्ये विचार करायचा. आता पहा, पूर्ण अद्रक ही फेरस डेफिशियन्सी दाखवायला लागली. मग आपण काय करायचं, पिवळेपणा झाल्यावर फेरस सोडायचं का नाही, प्रिव्हेंटिव्हमध्ये फेरस सोडत चला, जेणेकरून काय होतं, इथून पुढे जो वातावरण राहील सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये, पिकाला जो आहे जे अन्नद्रव्य उचलण्यासाठी सुद्धा बऱ्याचशा अडचणी येत चालत्या. हीटमुळं काय होतं, पिकाला पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्य कमी जास्त उचलण्याचा हे होतो. त्यामुळे काय होतं, पिकाची प्रतिकार क्षमता ही कमी होऊन जाते आणि कधी कधी जास्त पिवळेपणा प्लॉटमध्ये येऊन जातो, रोग जास्त येऊन जातो. त्यामुळे काळजी घ्यायची आहे का प्रिव्हेंटिव्हमध्ये एक दोन टक्के सुद्धा आपल्या प्लॉटमध्ये जाणवलं की पिवळेपणा येतोय, फेरसची डिफिशियन्सी येते, तर आपण ताबडतोब हे जे अन्नद्रव्य आहे, जे फेरस इड्डा म्हणून जे आहे पिकाच्या गरजेनुसार प्रिव्हेंटिव्हमध्ये एकरी पाचशे ग्राम, गरज जास्त असेल तर एकरी एक किलो, तेच चुनखड जमीन असेल तर एकरी एक किलोच वापरायचं आहे आपण. तेच पंधरा दिवसांना दोन वेळेस सोडायचं लागलं असतं, पण वेळच्या वेळी करा. प्रिव्हेंटिव्हमध्ये सोडल्यानंतर त्याचा फायदा जास्त होतो, पिकाचा उत्पन्नाचा लॉस होत नाही. कारण पिवळेपणा यायचा आणि अजून पंधरा दिवस हिरव्या करण्या प्लॉट हिरवागार करायचाच वेळ जायचा आणि उत्पन्नामध्ये आपला पंधरा दिवस तेवढा लॉस व्हायचा. तर ते न करता वेळच्या वेळी सोडत चला. असेच जे शेतीविषयक माहिती आहे, आपल्या आल्याविषयी जी माहिती आहे, त्याचे जे वेळोवेळी आपल्याला मिळत राहील, त्यासाठी आपण काय करायचं आहे, आपलं जे पेज आहे agri doctor Satyam, Satyam agro Kannad official, लगेच फॉलो करून घ्या. धन्यवाद.